खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या आरोपीस पुणे येथून अटक, निजामपूर पोलिसांची मोठी कारवाई. धुळे जिल्ह्यातील निजामपूर पोलिसांनी खंडणीसाठी अपहरण केलेल्या एका आरोपीस पुणे येथून अटक करून अपहृत व्यक्तीची सुटका केली आहे. भावसिंग लालसिंग राठोड, राहणार कडरे, तालुका साक्री यांचे अपहरण प्रवीण ओमप्रकाश राठोड या आरोपीने तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी केले होते. आरोपी पीडितेच्या पत्नीकडे दीड लाख रुपयाची खंडणी मागत होता. तांत्रिक तपासाच्या आधारे निजामपूर पोलीस पथकाने आरोपीचा शोध घेत एक दहा दोन हजार पंचवीस रोजी त्याला पुणे जिल्ह्यातील गागरगाव शिवारातून सिनेस्टाईल पाठलाग करून अटक केली. चौकशी दरम्यान आरोपीने भावसिंग राठोड यांना कर्जत तालुक्यातील पाटेगाव शिवारात डांबून ठेवल्याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने तेथे जाऊन अपहृत व्यक्तीची सुखरूप सुटका केली. ही कारवाई श्रीकांत दिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे आणि एस आर बांबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर एस भामरे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
निजामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील कडरे गावातील भावसिंग लालसिंग राठोड याला दिनांक तीस ऑगस्ट रोजी पुणे येथील आरोपींनी खंडणीसाठी अपहरण करून नेले होते. त्या अनुषंगाने प्राप्त तक्रारीवरून निजामपूर पोलीस स्टेशनला दोनशे तेहतीस स्लॅश दोन हजार पंचवीस खंडणीसाठी अपहरण अन्वये गुन्हा दाखल झाला होता. आरोपी हे पीडिताच्या पत्नीला फोन करून वारंवार दीड लाख रुपये रकमेची खंडणी मागत होते. आरोपी त्यांचा ठाव ठिकाणा अहिल्यानगर, कर्जत, त्याचबरोबर इंदापूर, पुणे या भागात सतत बदलत असल्याने तपासकामी अडथळा निर्माण होत होता. पाच दिवसापूर्वी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोमासे, पोलीस हवालदार आखाडे, पोलीस कॉन्स्टेबल गौतम अहिरे व महिला पोलीस शिपाई पूजा सोनवणे या निजामपूर पोलीस स्टेशनच्या पथकाने पुणे येथे जाऊन आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून काढला व आरोपी प्रवीण राठोड याला गागरगाव, तालुका रांजणगाव, जिल्हा पुणे या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडे विचारपूस केली असता त्याने अपहरण केलेल्या व्यक्तीला कर्जत तालुक्यातील पाटेगाव शिवारात एका शेतात डांबून ठेवल्याची माहिती प्राप्त झाली. तेथे जाऊन सदर पीडित व्यक्तीची सुटका करण्यात आलेली आहे. आरोपीला माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता त्याला दोन दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सोमासे करीत आहेत.